बार्शी तालुक्यामध्ये पावसाची बॅटिंग सुरू असताना देवगाव येथील व देवगाव परिसरामध्ये झालेल्या अतिवृष्टी पावसामुळे गावामध्ये पाणी शिरलेले आहे. आपण पाहत आहोत रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडिया या चॅनलला नवीन असाल तर त्याला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. मी परमेश्वर, सविस्तर वृत्तांत आपण पाहत आहोत. देवगावमध्ये गटारीविना गावामध्ये पाणी शिरलेले आहे. हे दृश्य आपण थेट पाहत आहोत. हे असेच शासन व प्रशासन नेमकं डोळेझाक करून पाहत आहे. गावामधील लोकांच्या दारामध्ये गुडघ्या इतकेले जरी पाणी साचले असेल तरीही देवगावमधील ग्रामस्थ स्वस्त मस्त जबरदस्त याच आविर्भावामध्ये राहत आहेत. गावामध्ये अर्थात लोकांच्या दारामध्ये गुडघे इतकेले जर पाण्याचे जर ढीग साचले असतील तरी देखील प्रशासनाला आणखीन जाग येत नाही. रस्त्याची कामं करतात, परंतु गटरीची कामे वेळेवर होत नाही आणि जरी झालीच तर त्या गटरी देखील लवकर काढण्यात येत नाहीत. हे आपण पाहत आहोत देवगाव येथील परिसरामध्ये झालेला पाण्याचा कहर. यातून देखील देवगाव परिसर हा दुष्काळी म्हणून ओळखला जात नाहीये. याला नेमकं जबाबदार कोण? शेतीमधील कामे व सोयाबीनचे अतोनात नुकसान झालेले आहे, तरी देखील प्रशासन या गावकऱ्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहे, असेच या सर्व गोष्टीवरून दिसत आहे. आपण पाहत आहोत या पाण्याचा प्रवाह एखाद्या ओढ्यासारखा लोकांच्या दारामध्ये कसा वाहतोय. या सर्व गोष्टीकडे मौजे देवगाव येथील ग्रामपंचायत गांभीर्याने काही घेईल का अथवा काही शिकेल का, हेच या सर्व गोष्टीवरून. गेल्या तीन दिवसापासून चांदणी नदी देखील पुलावरून ओसंडून वाहत असताना लोकांच्या येण्या जाण्यासाठी गैरसोयीचे झालेले आहे. इकडे प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष. गावकरी आपापल्या घरासमोरील पाण्यामध्ये जे अडकलेला कचरा आहे ते काढण्यात मग्न असताना हाच तो सेलगाव रस्ता ज्याकडून त्या वाटेने पाणी येऊन लोकांच्या दारात शिरत आहे.
एवढा मोठा कहर पावसाचा तरी देखील देवगावला या दुष्काळापासून वंचित ठेवण्यात येत आहे. हे नेमकं कारण काय? तर ग्रामपंचायत प्रशासन आपलं कर्तव्य न बजावता वेगळ्याच याच्यामध्ये तालामध्ये डोलत आहे. गावातील होत असलेल्या रस्त्याची कामे मात्र खूप मोठ्या प्रमाणात केली जातात, परंतु गटरीच्या कामाला म्हटलं की गटरी होतच नाहीत. कारण गटरी होणं, ज्यावेळेस रस्ता होतो त्यावेळेस गटरी होणं हे गरजेचं असताना देखील प्रशासकीय यंत्रणा का अशा गोष्टी होऊ देत नाही. हा रस्ता गेली तीन महिन्यापूर्वी झालेला आहे, परंतु या रस्त्याला गटरी अभावी हे पाणी लोकांच्या दारात शिरलेलं आहे. रणसंघर्ष आता फेसबुकवरही त्याला फॉलो करायला.